पार्श्वभूमीवर रस्त्यांचं आणि ट्रॅफिकचं नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये लक्ष्मीनगरला अनेक वर्षापासून प्रस्तावित रिंग रोड अतिक्रमणामुळे प्रलंबित होता. यावर तिथले असलेले लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सीओ साहेब या सगळ्यांबरोबर मीटिंग करून निवडणुकीपूर्वीच विधानसभा असेल किंवा नगरपंचायत असेल त्या ठिकाणी असलेल्या रहिवाशांना अतिरिक्त इतर ठिकाणी जागा दिली जाईल हा शब्द आपण दिला होता. आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं पहिलं असं शहर आहे ज्यामध्ये अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन करण्यात येत आहे. लक्ष्मीनगरचं देखील पुनर्वसन होणार आहे. नोटिसा निघाल्यामुळे संभ्रमाचं वातावरण काही लोकांनी तयार करायचा प्रयत्न केला. सहानुभूतीपूर्वक विचार करत नोटिसामध्ये दिलेला कालावधी हा 20 तारखेपर्यंत कमी होता. 10 मार्च ही शेवटची डेडलाईन आहे. 10 मार्चला पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, पूर्णपणे लक्ष्मीनगर मोकळं करून तिथं रिंग रोडची तयारी आपण करत आहोत. 10 मार्चला पूर्ण रस्ता मोकळा झाल्यावर साधारण 20 ते 25 मार्चच्या दरम्यान नवीन प्रधानमंत्री आवास योजनेच्या पट्टे वाटपाचा कार्यक्रम घेतला जाईल आणि 25 मार्चला लक्ष्मीनगरला बाधित झालेले, त्या रस्त्याला बाधित झालेले लोकांना प्लॉट अलॉट करण्यात येणार आहे. लोक समाधानी आहेत. मला वाटत नाही की प्रशासनाची गरज पडेल. 10 मार्चपर्यंत सगळे जागा रिक्त झालेली दिसेल. जर कोणी तिथं त्या ठिकाणी काढत नसेल तर दुर्दैवाने आम्हाला प्रशासनाचा वापर करावा लागेल. पण 10 मार्च ही डेडलाईन आहे आणि 25 मार्चपर्यंत जे लोकांचं अतिक्रमण काढण्यात येत आहे त्यांना नवीन ठिकाणी जागा दिली जाईल, हा देखील शब्द आपण त्या ठिकाणी जनतेने दिलेला आहे.
या नोटिसामध्ये काही लोकांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला, संभ्रम निर्माण केला.
किती एकूण कुटुंब आहेत?
ठीक आहे, टाइमपास चालत राहतो तेवढं करायचं, काहीतरी वातावरण पण चालू झालं पाहिजे ना. नुसतं शिर्डी शांत राहिली की झोप येत नाही लोकांना, तर काहीतरी चाललं पाहिजे रोज काही नाही काहीतरी.
काय सल्ला देणार? सल्ला काय?
काय सल्ले, काय जनतेने सल्ला देऊन टाकलाय, 23-0 झालंय, आता याच्यापेक्षा काय सल्ला दिला पाहिजे? तर काय
किती कुटुंबांचं पुनर्वसन होणार आहे दादा? आणि
175 परिवारांना नोटिसा निघाल्या, तर 175 परिवारांचं पुनर्वसन होईल. त्यामध्ये 1-2 केसेस काही वेगळ्या असतील, तिथं कुटुंब मोठे आहेत, तर त्या आम्ही केस बेसिसवर एक 10% केसेस अशा आहेत, जसे 101 गट नंबरवर 16 घरं बाधित होत आहेत, तर ते अधिकृत घरं आहेत, तर त्यांना काही वेगळा केस आपल्याला करता येईल का? तर हे आम्ही विचार करून त्यांना त्यांना त्या लोकांना 1 to 1 केस बेसिसवर आम्ही लोकांची चर्चा करून कोणालाही प्रश्न अनुत्तरित राहणार नाही.
सर्वसामान्य जनता जी आहे संभ्रमित होत राहते नेहमी. काय सांगाल नेमकं कशा प्रकारे काम चाललंय?
काय आहे बघा, संभ्रम असायची अवस्थाच नाही. जनतेने विश्वास ठेवून पुढे जाणं आवश्यक आहे. इथं जे काही होतं शिर्डीमध्ये प्रशासकीय कामं, मग रस्ता बंद केला जात असेल, नोटिसा दिल्या जात असतील, तर या सगळ्यांमागं आम्ही आहोत, या बाबतीत कुठली शंका नाही. आणि हे करण्यामागं कोणाला व्यक्तिगत टार्गेट करायचा विषय नसतो. शिर्डी जर सुरक्षित ठेवायची असेल, शिर्डी स्वच्छ ठेवायची असेल, शिर्डी झोपडपट्टी मुक्त करायची असेल तर या सगळ्या कारवाया कराव्या लागतात. त्या दुर्दैवी असतात, काही लोकांना आवडतं, काही लोकांना आवडत नाही. जसं प्रसादालयाचं जेवण आपण बंद केलं तर लोकांना आवडलं नाही. पण मी एक दोन लोकांचा प्रपंच चालवण्यासाठी काम करत नाही. शिर्डी ही सर्वसमावेशक, सर्व जाती धर्माच्या लोकांना एक राहण्यायुक्त वातावरण करण्यासाठी काही कारवाई कराव्या लागतील, ते आम्ही करत राहणार.
3 महिन्यामध्ये आपण सांगितले होते की जे महत्त्वाचे निर्णय आहेत ते घेतले जातील. आज देखील आपण लक्ष्मीनगर असेल, अतिक्रमणाचा मुद्दा असेल घेत आहेत. काय लेख म्हणजे कशा प्रकारे हे एकंदरीत सुरू आहे?
नाही, आता अतिक्रमण क्लिअर झाल्यानंतर रिंग रोड डेव्हलप होईल. 1 एप्रिलपासून शिर्डीला पूर्णपणे नवीन ट्रॅफिक प्रणाली लागू होणार आहे. आज त्याच्यावर प्राथमिक मिटिंग झाली आहे. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सगळे नगरसेवक, सीओ साहेब आणि पोलीस डिपार्टमेंट पुढच्या 10 दिवसामध्ये हे लक्झरी बसवाल्यांची मिटिंग घेणार आहे, ॲपेवाल्यांची मिटिंग घेणार आहे, रिक्षा ड्रायव्हरची मिटिंग घेणार आहे, जे शनी शिंगणापूर आणि इतर लोकांची मिटिंग घेणार आहे. प्रत्येकाला गाडी उभं करायला तर स्पॉट अलोकेट केला जाणार आहे. एकही रिक्षा यापुढं 1 एप्रिलपासून कोणत्याही रस्त्यावर दिसली तर तिला उचललं जाणार आहे. ट्रॅफिक शिस्तीत चालली पाहिजे. आपण कोणालाही व्यवसायाला अडथळा न निर्माण करता शिर्डी स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून 1 एप्रिलपासून नवीन ट्रॅफिक नियमावली लागू होईल. 1 एप्रिलपर्यंत आपण सगळ्यांना सगळ्यांचा विश्वासात घेऊन या मीटिंगमध्ये काही सूचना येतील, त्या सूचनांच्या अंमलात आणून लक्झरी बस पार्किंग कुठं होणार आहेत, गाड्यांच्या पार्किंग कुठं होणार आहेत, रिक्षा स्टँड्स कुठं होणार आहेत, हा सगळा आराखडा आम्ही प्राथमिक तयार केला आहे. मला असं वाटतं की 1 एप्रिलपासून एक पूर्णपणे नवीन शिर्डीकडे आपण वाटचाल करणार आहोत. जो प्रलंबित DP road होता त्याचं भूसंपादनाची प्रक्रिया आता कार्यान्वित करून रेल्वे स्टेशनकडून नवीन रस्ता कसा येईल, तर कुंभमेळ्यापर्यंत शिर्डी जवळपास दिवसाला 10 लाख भाविक येतील आणि कुठली ट्रॅफिक जॅम होणार नाही, अशा प्रकारे आपण शिर्डी निर्माण करतोय. तर सगळ्यांनी सहकार्य करा, कोणालाही व्यक्ती म्हणून टार्गेट केलं जाणार नाही. जे काही निर्णय होणार आहेत ते निर्णय शिर्डीच्या हिताचे आहेत आणि मला विश्वास आहे की शिर्डीची जनता या सगळ्या निर्णयांना पाठबळ देईल.
आज.